नमस्कार मित्रांनो, आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. आज आपल्या पक्ष्यांना पाचवा दिवस आहे, तर आज आपण प्लेन पाणी ठेवणार आहे, कारण कोणतंही मेडिसिन चेंज करायच्या अगोदर मध्यभागी 12 तास कमीत कमी गॅप पडला पाहिजे. त्यासाठी आज आपण प्लेन पाणी ठेवणार आहे आणि उद्या आपण मेडिसिन चेंज करणार आहे. तर आज आपल्याला प्लेन पाणी खाद्य फिडरमध्ये आणि पाण्यामध्ये सुक्रोना WS हे वापरायचं आहे. म्हणजे कंटिन्यू पाण्यात आपल्याला सुक्रोना WS वापरायचं आहे, फक्त वॅक्सिनचं पाणी सोडून. आज आपली पाहू शकता, आज पाचवा दिवस आहे, फक्त आज आपली 3 मॉर्टॅलिटी झालेली आहे. आज पक्ष्यांना आपला पाचवा दिवस आहे. पेपर आज थोडासा ओला वाटतोय, उद्या आपण पेपर बदलणार आहे. पेपर काढून तिथे जाग्यावर तूस टाकणार आहे आणि थोडीफार जागा वाढवणार आहे. तर आज आपल्याला फक्त प्लेन पाणी द्यायचं आहे. आज पाचव्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे. तर आज आपण प्लेन पाणी ठेवणार आहे आणि पाण्यामध्ये सुक्रोना WS हे वापरणार आहे. तर पाण्यामध्ये सुक्रोना WS हे कंटिन्यू वॉटर सॅनिटायझर आपल्याला वापरायचं आहे. तर आज 5 दिवसाचा पक्षी झालेला आहे आपला, पाहू शकता. पक्षी फिडिंग कसं करतो ते आपण पाहू शकता बघा. तर आज संध्याकाळी आपल्याला 2 मॉर्टॅलिटी सापडलेली आहे. तर आज आपण प्लेन पाणी देणार आहे, कारण की उद्या आपण मेडिसिनमध्ये चेंज करतोय. उद्या आपण दुसरं मेडिसिन वापरणार आहे. तर कोणतंही मेडिसिन यूज करायच्या अगोदर 12 तास दुसरं मेडिसिन दिलं गेलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आज आपण प्लेन पाणी दिलेलं आहे. आता पेपरवर आज आपल्याला 50% विष्ठा जमा झालेली दिसत आहे. पेपर पण आपल्याला चेंज करायचा आहे. उद्या आपण पेपर चेंज करूयात. आपण पाहू शकता आता पक्ष्यांना असे पंख फुटू लागले आहेत. असे चांगल्या प्रकारे आज पाचवा दिवस आहे तर चांगल्या प्रकारे ग्रोथ दिसते आपल्याला. असे पंख फुटलेले आहेत.
पंख फुटल्यानंतर ना उष्णतेची जास्त गरज लागत नाही, कारण ते ॲटोमॅटिक उष्णता तयार करायच्या प्रोसेसमध्ये असतात. तर मित्रांनो, आजचा पाचव्या दिवसाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय कोणाचे प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आपला YouTube channel subscribe केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.